तर मी श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या वतीनं सेवेकरी आणि आलेल्या भक्तांचं स्वागत करतो. त्यानंतर आमचं दत्त देवस्थान ट्रस्ट तर्फे स्वागत आहे. आज सेवेकरी सगळे आहेत, त्यामुळे त्यांच्या वतीनं काय म्हणायचं नाही, त्यांचं स्वागत करतो. आज आपलं भाग्य थोर आहे की मगाशी सांगितलं गुरुपौर्णिमा आणि गुरुवार हा योग माझ्या तर काळात म्हणजे जसं महाराजांचं आमच्यात अठरा वर्ष होत आली आता जवळजवळ अठरा वर्षात तर पहिल्यांदा गुरुवार आलाय. आणि दैवयोग आपल्याला की प्रत्येक वेळी आपण महाराजांचं आगमन व्हावं म्हणून आपण नामस्मरण करतोय, पण आज महाराजांचं नियमानुसार पहाटे पाच वाजल्यापासून आगमन झालंय. की देव शब्दाला जागणार आहे की आपल्यासारखं नाही की महाराजांनी एक वेळ आज गुरु पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा महाराजांच्या वतीनं आमच्यातर्फे गुरु म्हणून आज आज गुरु आणि शिष्य या ज्या गोष्टी आहेत त्या त्या माऊली प्रत्येकाला वाटतं की आज आलं की उद्याच्याला गुरु सांगितलं जाता ते माळ घातली की गुरु, की गुरु म्हणजे माणूस आणि हातानं माळ की डोक्यातनं भ्रम काढा. गुरु मार्ग आणि गुरु ही तत्व आहे की माणूस नाही. गुरु म्हणजे माणूस नाही, गुरु तत्व आहे. आणि गुरु तत्व लाभायचं असेल तर आपलं आचरण स्वच्छ पाहिजे आणि त्या भगवंतावर असू द्या त्या गुरुवर निश्चयी भक्ती आणि भाव पाहिजे. तर मात्र गुरु स्वतः त्यांचा हात आपल्याला अदृश्य कायम आपल्यावर राहत असतो. या गोष्टी लक्षात घ्या. आज मी गुरुबद्दल बोलत असताना संतोष आहे. ज्यावेळी मला सगळा आता एकशे सत्याहत्तर भाग मी काय सांगत बसत नाही, ज्यावेळी अनेक धक्क बसलं आणि ज्यावेळी मी उद्ध्वस्त झालो त्यावेळी मी भक्तीत लागलो. भक्ती कशी पाहिजे की मला दुसरा उद्देश काय नाही, फक्त एकमेव देव. मी देव बघत नव्हतो, फक्त मी नामस्मरण भक्ती करत होतो. फक्त संतोषला एक विचारायचो, त्यावेळी महाराजांचा मी मार्ग नव्हतं की मला गुरु कधी भेटतील, गुरु कधी भेटतील. फक्त संतोष सांगणार त्यावेळी लहान काका तुमचं गुरु कसं आहे ते तर सांग बाबा म्हणायचं. त्यावेळी काका सा म्हणणार की बा महाराजांचं भगवी कपडे आहे ती आणि डोक्याला केस नाहीत असं गुरु आहे तुमचं. आता कधी भेटतील कुणास ठाव. आणि दैवयोगानं माऊली आज विश्वाचंच गुरु भेटलं की आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आज हे गुरु भेटत असताना आज परमेश्वराने ही निर्मिती केल्या माऊली, हे करणार कोण नाही. आज आमच्यासारखं संतोषसारखी तुमच्या सेवेकऱ्यासारखी की पूर्वीचं ऋणानुबंध असणारं असंख्य भक्त बोलवून असंख्य भक्ताची निर्मिती करून ह्यात एक आम्ही एक निमित्त मात्रच तुमच्यासारखंच आम्ही आहे. आणि ही भगवंताने निर्मिती केलेलं क्षेत्र आहे की गुरु केंद्र बिंदू भगवंतांना करायचा आहे. आणि ही गुरु केंद्र बिंदू करत असताना अनेक शिष्याची इथं ऋणानुबंध असणारी रचना केलेली आहे. आज गुरु पद देत असताना आज आम्ही बघत असतोय जग दुनिया मी फिरलोय, गुरु म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यात एटीएम मशीन झालं या.
फक्त गुरु केला की त्यानं माझं मागणी मागितलं की ते लगेच आलं पाहिजे मशीनमधनं. ही गुरुची तत्व झाली ती. अशा गुरुला आणि अशा शिष्याला कवडीमोल किंमत आहे. आज मी भक्ती केली की त्यातनं लगेच माझं उद्याच्याला एक शंभर हा एक दहा हजारचं गटुळं आलं पाहिजे, मिळलं पाहिजे. त्यासाठी गुरु लोक करायला बघते ती. फक्त पैसे मिळावं आणि प्रपंचात सगळं सुख मिळावं त्यासाठी जी गुरु करतो आपण त्या गुरुला काय अर्थ नाही. त्याच्यापेक्षा मग एटीएम मशीनलाच गुरु केलेलं चांगलं. रोज तिची पूजा करायची ना आपलं या मला तेवढं गुरु करून घ्या, ती एक दिवस प्रसन्न तर होईल, पाहिजे तेवढं नोटा देतील. मग एटीएम मशीन करू नका. ह्या जीवनाचा मी सांगतोय गुरुचरित्रा नववा अध्याय, ह्या जन्मात आपल्याला भाग्य थोर आहे की परमेश्वर भेटते ते माऊली जाताना चाराने घेऊन जात नाही. आज आपण मोराळ क्षेत्रातलं बघा, माणूस भक्ती मार्ग करायचा कशासाठी आहे की किडे मुंग्याचा जन्म आपल्याला प्राप्त व्हायला लागलाय. ह्यातनं बाजूला जावा आणि परमेश्वराची प्राप्ती करून दोनच घास जे काय आहे अब्जावधी रुपये जर असलं तर पोटात जेवढं गेलंय तेवढंच तुमचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कुठलीही गोष्ट आपली नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. हिथंच ठेवून जायचं आहे सगळं. चाराने जाताना घेऊन काय जायचं नसतंय. हे भौतिक जगतातलं. आणि अध्यात्मातलं जर विचार करायचा म्हणलं तर ह्याच जन्मात ह्या जन्मातलं तर तुमचं पोट पाणी सगळं चालवून देते तीच, आणि पुढच्या जन्मात राजा बनवायचं सुद्धा सामर्थ्य आहे. की गुरुचरित्र नववा अध्यायाचा अभ्यास करा. मी प्रत्येक प्रबोधनात सांगतो, ह्याच वेळी मेल्यानंतर काय घेऊन जायचं ती कमाई आत्ता करायची आहे. आत्ता आपलं दुःखातलं जीवन आहे म्हणून आपण रानोबा फिरायला लागलोय का तर कुठंतरी मला ह्यातनं सुख मिळावं, संसारात सुख मिळावं. दुःख ही क्षणिक सुख दुःख आहे आता संसारातलं, पण पुढचं माऊले असंख्य जन्म आपल्याला घ्यावं लागते. ते चौऱ्याऐंशी येवणे आहे त्या. जर आपण चुकीचं वागत गेलो, जरा जरी आपलं पाऊल चुकीचं वागलं किंवा जर चुकीचं पाऊल पडलं तर मात्र चौऱ्याऐंशी लक्ष येवण्या भोगावं लागते त्या. एक एक येवणीचं कोटी कोटी फेरं सांगितले ते. मी कोटी फेरं नाही, एक एक फेरा जरी विचार केला आपण प्रत्येक जन्मातला तर जवळजवळ एक कोटी साठ लाखाच्या पुढं वर्षे धरतोय आपण. हिशोब काढा जीवनातला वर्षाचा हिशोब, चौऱ्याऐंशी लक्ष गुणिले दोन किती होतं, एक सत्तर पर्यंत जातं. या एक कोटी सत्तर लाख वर्ष आपण बोंबलत हिंडतोय. एवढं जन्मात पैसे मिळवायचं आहे ती का आयुष्याचं वाचवायचं आहे, हे आपण विचार करायला शिकलं पाहिजे. जर माऊली ह्या जन्मात भक्ती केली तर आज मोराच्या व्हिडिओ बघा, नुसतं साधी बोली एक भक्त करणं भक्ती करणारा एक होता महादेवाचा भक्त, आणि त्याला म्हटलं बाबा ठीक आहे तू भक्ती केलीस, कुणाला त्रास दिलास का जीवनात? अहो नाही म्हणला, माझा खून झाला म्हणला. कुणी व्हिडिओ बघितला असला तर हात वर करा.
आणि बघा जरा व्हिडिओ व्हिडिओमध्ये मोराचा जन्म काय आहे ती. म्हणून ही महत्वाचं गुरु केंद्र बिंदू कशाला, ह्या जन्मात उद्धार होऊन पुढचा जन्म चांगला कुठला देते ती आणि कोण देतं आणि आपल्याला पुढच्या जन्मात कुठं जायचं आहे हे जे तरतूद ठेवा. आत्ताच रुपयांचा हजार कोटी मिळलं काही उपयोगाला होत नाही. फक्त पुढच्या जन्मात आपण काय करायचं ही व्यवस्था आपण गुरुमार्गात केली पाहिजे. गुरुमार्ग म्हणजे ए टी एममध्ये आज पैसे झालं उद्याच्याला गरज मिळली ह्या गोष्टीनं कुठलाही उपयोग होणार नाही. तर माऊली ते मुलगा मेलेला होता, ॲक्च्युअली म्हणजे त्याचा खून झालता. तर त्याला म्हटलं बघ बाबा म्हटलं तुला जन्म कुठला मिळतोय, तू चांगला वागलायस. तर त्यांना मी तू कुठल्या देवाची सेवा करत होतास म्हटला. आपल्याला गुरुचं क्षेत्र आहे, हे गुरुक्षेत्र प्रत्यक्ष महाराज तुमच्यावर लक्ष ठेवते ते. त्यानं साधी भोळी सेवा केली होती शंकरांची. तर काका म्हणला मला पहिला जन्म महाबळेश्वरला मिळणार आहे म्हणला. महाबळेश्वर म्हणजे महाबळेश्वर आपलं सातारपाशी आहे का, तर तिथं महाबळेश्वराचं मंदिर आहे. दुसरा जन्म म्हणला मला तिथं शनी शिंगणापूरला, शनी शिंगणापूरच्या महादेवाच्या सेवेत मिळणार. आणि तिसरा जन्म म्हणला गोकर्ण महाबळेश्वर. ही विचार करायसारखी गोष्ट आहे. एक टप्पा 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 पुण्याचं जमा करतो त्यावेळी पुढचं चांगल्या देवस्थानला जन्म जाते ती. आपल्याला ह्याच जन्मात जर पाहुलं माऊली चांगलं जर व्हायचं असेल आणि पुढच्या देवाच्या सानिध्यात वागायचं असेल, राहायचं असेल तर मात्र आत्ता भक्तीला महत्त्व द्या. संपत्ती ऐश्वर शून्य आहे, काय नाही पाहिजे. मी म्हणत नाही की प्रपंचाशिवाय पैशाशिवाय चालत नाही, पण किती त्याला काहीतरी टार्गेट पाहिजे. दहा बंगलं मागले तर अकरावा नाही म्हणून डोक्याला हात हात लावूनच तो बसतोय. काय करायचं आहे अशा अडचणीला सांगा. आज आपली परिस्थिती काय होती, आपल्याला काय आहे जीवनात टार्गेट ठेवा. मी म्हणतोय टार्गेट पूर्ण झाल्यानंतर कुठंतरी थांबून आपण कुठंतरी विचार करायला शिकलं पाहिजे. ह्या जन्मातलं नुसता तात्पुरता क्षणिक विचार करू नका. गुरुमार्ग काय सांगतोय की पुढच्या जन्माचं कल्याण. आज गुरु करून घ्यायचं म्हणलं तर करायला काय हरकत नसत्या, पण शिष्याचं काय भौतिक संपत्ती, बंगला, गाडी स्टँडर्ड मिळली पाहिजे आणि सगळं माझं व्यवस्थित बायका पोरं चालली पाहिजे ती. हे लाखो जन्माचा आपण विचार केला पाहिजे की आम्ही गुरूंचं काय काम असतंय की त्याला गती देणं, त्याला परमेश्वरापाशी नेणं आणि त्याच्या पुढच्या जन्मातला उद्धार करणं ही चांगल्या गुरुचं काम आहे. ऐश्वर आणि संपत्ती ही बोंदुगिरीतला आहे, ती ही क्षणिक आहे, ती त्याला अर्थ नाही. तुम्हाला संपत्ती बिंपत्ती ही देणं करणं ही काय गोष्ट नाही, त्या ही क्षणिक आहे. ह्यात बिघडत जातो माणूस. आज पैसे दिलं मिळलं की व्यसनाधीन झालाच बघा, तो देव बी गेला आणि सगळं गेलं. आज बघतोय आपण परमेश्वर तशा बी मार्गातनं देत असते ती. तर नुसत्या संपत्तीला बोलू नका. ह्याच जन्मात आपलं पोट भरून फक्त मिळू दे खायला, आमचं कुटुंब व्यवस्थित चालू दे आणि पुढच्या जन्मात आज आम्ही माऊली देवासमोर आहे, सत्य शपथ सांगतो मी की रोज मी देवाला विनंती करतो की देवा मला एवढी मोठी जबाबदारी पुढच्या जन्मात देऊ नका.
तुमच्या मंदिरात कुठल्या बी लोटायची सेवा द्या आणि फक्त एक साधा भोळा भक्त म्हणून एवढी जबाबदारी सुद्धा नको का, तर ही जबाबदारी तुम्हाला चालतो, तुम्हाला एवढं इथं सोय केलेलं आहे सगळं, पण तुम्ही इतकं त्रासदायक देता आम्हाला की बाबांनो सांगत असताना प्रबोधन आज चार चार तास सलग कंटिन्यू पाच मिनिटं पाणी पित एक सेकंद न विसावा घेता आम्ही बोलत असतोय आणि तुम्ही मधनच उठता, मधनच जात असा. त्यामुळं क्रोध निर्मिती शेवट आम्ही माणसं आहे, मानवी जन्म आहे आमचा, आम्ही देव नसतो या. आणि इकडं तुम्हाला खवळलं की तिकडं महाराजांची आज्ञा. काल गुरुवारी महाराजांच्या समोर मला लाज वाटते की खवळावं लागलं, मी सुद्धा रागानं बोललो महाराजांच्या समोर. विचारा काल कोण होतं कालच्याच गुरुवारी नामस्मरणाला होतो नाही. महाराजांना म्हणलं ठीक आहे, क्रोध कशामुळं माणसं उठते ते उठू देते म्हणलं. मी म्हणलं तासभर जातो निवांत बसतो म्हणलं, त्यांचं कसं चालायचं तसं चालू द्या. मग देवापुढं बोलायला आम्हाला सुद्धा वाईट वाटतंय की आपण चुकलोय, पण शेवट क्रोध म्हणजे किती किती दमवावं लोकांनी. बाबा आपण काय आहे किती निस्वार्थीपणानं आज कुठलं क्षेत्र आहे का सांगा बरं, सगळ्या व्यवस्था की बाबांनो नवीन माणसं झोपडीतनं येत असते ते त्यांना चांगला मार्ग दत्त महाराज प्रत्यक्ष भेटावं एवढं विश्वातलं कार्य आहे. आज शारीरिक व्याधी हजारो लाखो रुपये खर्च करून सुद्धा जी व्याधी थांबत नाही, असंख्य व्याधी थांबवायचं माऊली इथे तीन मिनिटात ह्या जगातलं कुठलं देवस्थान आहे का बघा आणि ह्याचा विचार करा. पन्नास टक्के व्याधी तुमचे थांबवायचं इथं भगवंतानी कार्य ठेवलंय, शंभर बी ठेवलं असतं पण पन्नास टक्के केलं तर तुम्ही आणि देव तुमचं कल्याण व्हावं ह्या धोरणात आम्ही पन्नास टक्क्याचं शारीरिक व्याधीचं कार्य ठेवलंय की विज्ञान युगाला लाजवणारं कार्य. आसुरी शक्ती हे शक्त्या हे शून्य गोष्टी आहेत त्या, पण हे शक्त्या किती कुटुंब उद्ध्वस्त करते ते, कसं कसं आपलं परिवार उद्ध्वस्त होतं ते तुम्ही बघताय. ह्यांना वाचवणारं फक्त दत्त महाराजांचं नामस्मरण आहे. आणि स्वतः दत्त माऊली घरात यायचं म्हटलं तर माऊली पावित्र्य असलं पाहिजे. आज बरीचशीच लोक येते ते, आज मोराळ क्षेत्र आपलं एकमेव ठेवलंय का तर भगवंत स्वतः चालवणारं क्षेत्र आहे ते, म्हणून भगवंताच्या नियमानुसार ही क्षेत्र चालवलं जातं. इथलं कुठलाही दुनियातला मालक इथं होऊ शकत नाही, एकच मालक आमचं परमेश्वर आणि दत्त माऊली. त्यांच्या आदेशानुसार आदेशानुसार हे छत्र चालत असतं. त्यात कुठलं लपवा लपवी नाही, काय नाही. भगवंतांना एकच सांगितलंय की ही व्यसनात्न जर असेल, माणूस म्हणून आपण जर जगत नसेल तर मात्र देव आपलं नाही. ती आमच्यासारखा माणूस तुम्हाला मदत करू शकत नाही, आम्ही तुमचं होऊ शकत नाही, देव तुमचं होतील का? जर आपल्या घरात मांसाहार मद्यपान असेल तर माऊली देवाचं तुम्ही डोक्यातनं काढा. हे आम्ही बोलणारं छत्र ठेवलंय भगवंतानी, का तर इथं कशाची तडजोड ठेवली नाही, विश्वाचं मालक आहे ती. विषय राहिला आपल्याला अनेक महाराजांनी आज्ञा दिल्या ते ह्या गुरुमार्गाबद्दल. गुरु कशासाठी पाहिजे आणि गुरुची आवश्यकता काय आहे, गुरु काय करतो, दिशा द्यायचं कार्य गुरु करत असतो. आणि योग्य दिशेनं जर तुम्ही चालला तर त्याचं कल्याण आपल्याला आयुष्याचं करून घ्या. ह्या जन्मातलं सुख समाधान शांती, सुख समाधान शांती म्हणजे किती, त्याचं काही टार्गेटच राहिलं नाही. सुख समाधान म्हणजे किती जरी मिळली, आज सायकल नसली आणि मर्सिडीज गाडी मिळली तर त्याच्यापेक्षा पुढची येत्या का? ह्या सुखाच्या व्याप्त्या वाढत जाते त्या माणसाच्या. कुठंतरी टार्गेट आपल्या आयुष्यात ठेवलं पाहिजे आणि ती मिळाल्यानंतर आता मला परमेश्वराशिवाय काय नको, ह्या गोष्टी ठेवा. आज मी मोराळात सांगितलं एकदा की बाबांनो मी फक्त अडकलोय कशात, ह्या मंदिराच्या कार्यामुळं महाराजांनी मला अटक अडकवलंय, नाहीतर मी भगवे कपडे घालून मी सांगितलंय एकदा बऱ्याचशा दत्त जयंतीत एकदा सांगितलंय, ज्या दिवशी माझं मंदिर होईल आणि ज्या दिवशी प्रबोधन तुमच्या बसायच्या लोकांची सोय, अन्नदानाची सोय होईल, त्या दिवशी प्र भगवी कपडे घालणार, एक रुपयाला पैशाला हात लावणार नाही. मी फ्री, माझ्या मी व्यक्त व्य निवांत एक फक्त एक तत्वी माणूस राहणार. काही मला देणं घेणं प्रपंचाचं नाही, काय नाही. फक्त महाराजांची सेवा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत करायची संधी मिळेल तोपर्यंत करत राहील. फक्त आमचं एकच आहे टार्गेट, की एकच ठेवलंय की मंदिर आणि सभा मंडप आणि प्रबोधन हॉल झाला की आपण रिटायर होणे, भगवे कपडे घालणे आणि पैशाला हात लावायचा आयुष्यात नाही. आणि ऐश्वर्य तर गाडी नको, बंगला नको, कशाची आवश्यकता नाही. का तर त्यावेळी देव आणि मी एवढीच माझी आहे. आज जे देव आहे ते आणि जे देवासाठी आम्ही करतोय ते तुमच्या येणाऱ्या भक्तांचं कल्याण व्हावं एवढ्याच उद्देशानं दर गुरुवारी आणि दररोज मागतोय, देवा तिथं येणाऱ्या भक्तांचं कल्याण होऊ द्या, त्यांच्या अडचणी निघू द्या, त्यांच्या समस्या निघू द्या, प्रकट रूपातलं दिव्य भव्य कार्य व्हावं एवढंच मागणं. कशासाठी? का तर ही जग भरकटायला लागलंय. आज आमचं कुटुंब उद्ध्वस्त केलंय, असंख्य लोक इथं अपेक्षा नाही ती, त्यांच्या इच्छा पूर्ण करा एवढ्या मागणीसाठी आम्ही आहे. ज्यावेळी ह्या मागण्या पूर्ण आता झालेल्या जवळजवळ, आज आपण विचार करा शारीरिक व्याधीवर आपण कॅन्सरसाठी महाराजांना मागितलंय आणि कॅन्सरचं सुद्धा महाराज येणार आहे ते. मग त्याच्यापेक्षा बी पुढचं करोनाच्या काळात आम्ही मागितलं होतं की महाराज म्हणलं आपल्या भक्तांनी वाचायचं कसं यातनं म्हणलं. त्यावेळी महाराजांनी एकच आज्ञा दिली, सगळ्यांना माहीत असेल की जो परमेश्वराच्या भक्तीत असेल मग ते कुठल्याही देवाच्या असू द्या, परमेश्वर म्हणजे विश्वाचं मालक ते आहे, ती सगळं देव त्यांच्याच अधीन आहे ती. तर जो परमेश्वराच्या भक्तीत असेल त्याला कुठलीही अडचण नाही. आज जे अध्यात्मात होती त्यांना झाला करोना, पण ती सगळी कव्हर झालेली आहे ती. आज आमच्यातच कितीतरी झालेली आहे ती, ते अनुभव आहे ती. तिथं शब्द भगवंताचा जे येईल ते प्रमाण असतंय. आणि त्यांचं जसं अष्टपुत्र सौभाग्यवती भाऊ म्हणलं आणि मेलेलं प्रेत जीवन केलं, तीच टाईप माऊली मोराळात महाराजांनी ठेवल्या. म्हणून जरा भक्तीचं गांभीर्य ठेवा. गुरु आज्ञा म्हणजे नुसतं पुस्तक नाही, प्रत्येक शब्द भगवंतानी सत्य केलेला आहे. आज आम्हाला सुद्धा क्रोध असतोय का तर महाराजांनी आमच्यात बघा सांगितलंय की पूर्वजन्मात बी तुझा क्रोधी अवतार होता, तो क्रोध शांत करायसाठी त्या जन्मात तुला चरणाची सेवा दिल्या. गेलेलं गुण पूर्वीचं काय सगळं संपत नसते ती, अंशानं गुण ही माणसाच्या ह्याच्यात राहत असते ती. तरी बी आम्ही जवळजवळ महाराजांना विनंती करतो की माझा क्रोध भस्म करा, तुम्ही मला शांत ठेवा. रोज विनंती असत्या, पण तरी बी थोडा माणूस म्हणून पूर्वीचं जे असतंय जे अंश ते थोडं राहत असते ते, म्हणून क्रोध आमच्याकडं होत असतो. पण क्रोध कुणासाठी, कुणाला म्हणलंय का बाबा नो तू ही का आणलं नाही म्हणून तू इथं येऊ नकोस, आतापर्यंत अठरा वर्ष झाली कुणाला रुपया मागितलेला नाही. हा एवढं मोठं मंदिराचं बघताय तुम्ही, आज आमच्यात अनेक भक्त आहे ती. आज महाराजांनी मागच ही व्यवस्था केली ती, आज आहे तिथं भक्त, ती सगळी दाखवलेली होती यंत्रणा, तुम्हाला मागायची सुद्धा गरज नव्हती एवढं भगवंतानी. पण ते भक्तांचं काहीतरी कारण लाभलं, त्यांचं हातावर त्यांच्या पायावर कुऱ्हाड पडल्यागत पडली, त्यांचं बी नुकसान झालं, महाराजांचं बी थोडं नुकसान, म्हणजे वेळ लागली. ह्या गोष्टी जे काय गोष्टी असते त्या ते देव द्यायला तयार असते ती, पण घ्यायची माणसाची प्रवृत्ती बी पाहिजे. काय काय माणसं मिळायचं संधी येते आणि त्यावेळी काय तर कारणानं बाजूला जाते ती. ह्या गोष्टी बऱ्याचशा बाबतीत झालेल्या आपल्याला बघायला मिळते, ते आमच्या आयुष्यात बघितले ते आम्ही बऱ्याचशाच गोष्टी. आज द्यायचा की देव शंभर टक्के देतो म्हणून सांगितलंय आणि तोपर्यंत ते माणूस थांबत नाही. ते दोष आमचं नाही, ते देवाचं बी नाही, ते त्या माणसांचं असते ती. म्हणून माऊली थोडासा काळ काढावा लागतो, अडचणी संकट सगळं वेळेच्या आधी कुठली गोष्ट आपल्याला प्राप्त होत नाही.
तिला घेऊन मागं जावा.
मी काय थोडे आज्ञा वाचून जाऊ, तुम्ही काय ज्ञान देत नाही, पण ही अष्टपुत्र सौभाग्यवती भव जसं शब्द आहे ती तीच शब्द सत्य आहे ती.
नाही, जावा इकडून.
भगवंतानी काय सांगितलंय बघा, आज देवाची भक्ती का करायची आणि गुरु तत्व का पाहिजे?
मग इकडून गेल्यावर
आज आपल्या मनाला आवरणारं कुणीही नाही, कुठलंही शास्त्र निघलं नाही, कुठलंही शस्त्र निघलं नाही, तर मनाला आणि बुद्धीला आवरणारं कोण आहे? ती भगवंतानी आज्ञा दिल्या. बारा नंबरची आज्ञा आहे, भयानक सुटलेल्या वाऱ्यास बांध घालणे किंवा नदीतून वाहणाऱ्या प्रवाहास बांध घालणे अशक्य आहे. पाण्याला बांध घालणं अशक्य आहे. त्याचप्रमाणे मन व बुद्धीवर बांध घालणे अशक्य आहे. जो मन व बुद्धी भक्ती मार्गावर, का भक्ती श्रेष्ठ आहे बघा, मनाला बुद्धीला कंट्रोल करायचं काम फक्त भक्ती करते. जो मन व बुद्धी बुद्धीवर बांध घालणे अशक्य आहे, जो मन व बुद्धी भक्ती मार्गावर माझ्या चरणाशी लावण्याचा सतत प्रयत्न करतो तोच या मन व बुद्धीवर नियंत्रण ठेवू शकतो व माझ्या दिव्य रूपाचे दर्शन अनुभवू शकतो व दिव्य शक्तीचा अनुभव करू शकतो. बुद्धी व मन भक्ती मार्गाकडे वळवीत असताना श्री गुरूंचा आशीर्वाद हा त्यातील सर्वात श्रेष्ठ टप्पा आहे. हा जो आशीर्वाद मिळवण्यासाठी मन व बुद्धी जास्तीत जास्त गुरुचरणाशी व भक्तीशी एकरूप करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर ही गोष्ट शक्य होऊ शकते. भक्ती मार्गात पुढे वाटचाल करण्यासाठी मन, आत्मा व बुद्धी या सर्वात महत्त्वाची गोष्टी आहे. या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. माऊली, मनाला आणि बुद्धीला जर आपल्याला कंट्रोल करायचं त्यावेळी कुठल्याही आयुष्यात आपल्याला कमतरता पडत नाही. आज मोराड क्षेत्र बघताय, आपल्याला सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं चालत असते त्या गोष्टी, का तर स्वतः भगवंत चालवते ती. आणि इथे एकदा सांगितलंय, तू काही काळजी करू नको, सगळं मी बघतो. आणि तेव्हापासून आम्ही बघतोय की प्रत्येक विभाग ज्याच्या त्याच्याकडे आहे, महाराजांचाच बुद्धी देते ते आणि सगळं जिथल्या तिथं कार्य चालतंय.
आज वागायचं कसं, आम्हाला काय आज्ञा घ्यावं लागते त्या. तुम्हाला वाटतंय मी आलोय मग मला का भेटत नाही ते, मग एवढं महाराज मोठा आहे ती का, असं आहे ती का, तर ह्याचं बी कारण लक्षात घेत जावा. प्रत्येकाला वाटतं की भेटावं करावं, सगळ्या गोष्टी आहेत. आज एक माणूस हजार माणसांनी भेटणं शक्य असतंय का? पहाटे तीन वाजल्यापासून अडीच वाजल्यापासून आमचं साधना भक्ती मार्ग चालू असतोय आणि पुन्हा तुमच्या समोर येऊन बोलायचं असतंय. काय बी बोलून चालत नाही. तत्वानं आणि भक्तीचंच महाराजांच्या समोर, का तर प्रत्येक गोष्टीवर माऊली भगवंताचं तिथनं लक्ष असतं इथं. आणि एक शब्द रागाचा गेला तरी महाराजांची आज्ञा येते त्या की क्रोधावर नियंत्रण ठेव. ह्या गोष्टी एवढं देव भक्ती इथं. मग तुम्ही जर चुकीचं वागत असलं तर किती लक्ष असेल भक्तांचं, ह्याच्यावर आपण सगळ्या भक्तांनी विचार करायला हरकत नाही. तर आज्ञा बघा, या भूतलावर अनेक चांगले गुण शिकायला मिळतात. ज्याप्रमाणे वृक्ष स्वतः उन्हामध्ये उभा असतो व छाया सर्वांना देतो, तो फळही सर्वांना देतो, तो कोणतीही अपेक्षा करत नाही. या ठिकाणी निस्वार्थी हा गुण त्याच्याकडून शिकायला मिळतो, ही देवाने सांगितलंय आम्हाला. म्हणून इथं निस्वार्थीपणाची भक्ती ठेवलेली आहे. कोण काय घेऊन येतोय का त्याच्यासाठीच बघा, बाकीच्यानी जावा असं ठेवलेलं नाही. ह्या गोष्टी आज्ञेतल्या लक्षात घेत जावा. त्याचप्रमाणे पाणी हे सर्वांशी भेदभाव न करता पाण्यासाठी व्याकुळ झालेल्या प्राण्यास संतुष्ट करते व सर्वाची तहान भागवते. त्याचप्रमाणे त्याच्याकडून भेदभाव न करण्याचे गुण शिकण्यास मिळतो, ही भगवंताने सांगितलंय. पाणी वाहत असताना मार्गामध्ये कोणतीही घाण असेल तर ते आपल्या बरोबर घेऊन जाते व ते ते ठिकाण स्वच्छ करते. त्याचप्रमाणे आपले मन, अंतकरण भक्ती व नामस्मरणाच्या पाण्याने स्वच्छ करण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे. ज्या ठिकाणी मन, अंतकरण, आत्मा व दृष्टी स्वच्छ असते त्या ठिकाणी त्याच्या हृदयामध्ये प्रत्यक्ष माझा वास येतो. जर माऊली निर्मळ मन ठेवलं आपण, स्वच्छ चरित्र ठेवलं तर भगवंताचा आपल्या हृदयात प्रत्यक्ष वास येतो, ही भगवंताने आज्ञा दिलेली आहे. म्हणून आपल्या जीवनात सुद्धा चरित्र आपलं आपल्या मनाला आणि भगवंताला माहीत असावं. जग काय बोलतं इकडे बघू नका, आपण वागतोय कसं, देव आपल्याकडे बघते ती आपला आत्मा बघतो. ह्या गोष्टीचा आपण मोजमाप ठेवायला शिकलं पाहिजे, हे आज्ञेतनं लक्षात घ्या. आता मोराळा प्रत्येक जण येतोय, रडगाणं असते ती तुमची, पण काय नाही, आम्ही तुम्हाला मार्ग देऊन दाव देवाची आणि तुमची वाट दावणं ही गुरुचं काम असतंय. देवाची आणि तुमची ओळख करून दिली की तुम्ही आणि देवायचा, आम्ही त्या ढवळाढवळ करायची आमची अपेक्षा नाही. का तर तुम्ही काय करताय, तुम्हाला काय द्यायचं ती देव ठरवते ती, आणि देवाला काय द्यायचं आहे ती देव बघते ती. आम्ही तुम्ही काय करताय बघत नाही, तुम्ही दिलं आम्ही घेऊन त्यांच्या कार्याला लावायचं काम करतोय आम्ही, नाही दिलं तर तुम्हाला मागायला कधी येत नाही आणि आयुष्यात आमच्या जमणार नाही. ही तत्व ठेवली ती. का ज्यावेळी काय होत नाही त्यावेळी भगवंत आमचा आहे ती, तिने सांगितलंय सगळं मी बघायला तयार आहे. त्यामुळं आम्हाला कुठं मागायची गरज नाही. ज्याचं त्याचं कल्याण करून घ्यायचं आहे ते तुमच्या तुम्ही आहे. नसताना आपल्याला जर परमेश्वरानं आघात दिलं तर आपण त्याची जाणीव ठेवायची का न ठेवायचा हा प्रश्न तुमचा आहे. आम्ही ती सुद्धा बोलायची गरज नाही आम्हाला. का तर भगवान देणारा बी आहे ती आणि घेणारा बी आहे ती. ह्या गोष्टी मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायला हरकत नाही. बघा ही आज्ञा श्री सत्याऐंशी नंबरची आज्ञा आहे, लक्षात घ्या. प्रत्येक भक्तासाठी ही नियम लागू होतोय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक एक नऊ दोन हजार सोळाला सहा वाजून छत्तीस मिनिटाची आज्ञा आहे. जो माझ्यावर भक्तीतून पूर्णता भाव समर्पित करेल त्याला देवत्वाची अनुभूती व प्रचिती मिळेल. जो एकनिष्ठ स्थिरता ठेवून भक्तीत वाटचाल करील त्याचे येणारे सर्व संकट मी दूर करीन. ज्याच्या मना मनामध्ये अस्थिरता आहे तो भ्रमणा भ्रमरासारखा फिरत राहील, तो माझ्या देवत्वाची अनुभूती व प्रचिती घेऊ शकणार नाही. जो भक्तीचे मोजमाप करेल, मी इथं एवढं दान दिलं मग माझं ही व्हावं अशा पद्धतीतलं इथं मोजमाप सांगितलंय. जो भक्तीचे मोजमाप करेल किंवा तुलना करेल तो तेवढाच प्राप्तीपासून दूर राहील. एकनिष्ठ जो सेवा करेल त्याला अवचित फळ प्राप्ती प्राप्त होईल. जो एकरूपतेने सेवा करतो त्याच्या पाठीशी सदैव माझा आशीर्वाद असतो. येणाऱ्या संकटातून त्याला सहजरित्या मी बाहेर काढतो. त्याच्या अंगी ही तत्वे असणे महत्वाचे आहे. जो भक्त ज्या भावाने जी सेवा समर्पित करेल त्या पद्धतीने त्याला फलप्राप्ती प्राप्त होईल, ही आशीर्वाद दिलेला आहे. त्यात आमचा हस्तक्षेप कुठलाही नाही. आता एकच आज्ञा आहे. गुरुपौर्णिमेचीच आहे बघा, दोन हजार अठराची आहे. आज किती आहे? पंचवीस आहे काय? सात वर्षापूर्वी आलेले आहे. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा शनिवारी होती दत्त गुरुपौर्णिमा. गुरुवार शनिवार दिनांक एकवीस सात दोन हजार अठरा सायंकाळी सात वाजून वीस मिनिटं. या युगामध्ये बघा भगवंतांनी या कलियुगाचं वर्णन केलंय. या युगामध्ये जो भक्त गुरुशरण व गुरुचरणाशी स्मरण याशी याच्याशी गाठ जो भक्त मनामध्ये बांधतो अशा भक्तास गुरु कृपा व गुरु प्राप्ती व गुरूंचे मार्गदर्शन निश्चयी मिळणे शक्य आहे. ज्या भक्तांची निश्चयता डळमळीत आहे असा भक्त गुरुचरणास पोहोचणे कठीण आहे. ज्या भक्तामध्ये गुरु निश्चयी किंतु आहे अशा भक्तास या युगामध्ये गुरुकृपा होणे अशक्य आहे. या युगामध्ये गुरुचरणास आपले सर्वस्व वाहणाऱ्या भक्तास त्याच्या जीवनाचे पूर्णतः मार्गदर्शन गुरु करतात व असंख्य अशा संकटाचा नाश करतात व देवत्वाच्या प्रकाशात त्याला लीन करतात. त्या दिव्य प्रकाशामध्ये कोणतेही बहुदुःखाचे कारण राहत नाही. ही भगवंताने आज्ञा दिली. भाव समर्पित करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. नुसतं वर वरची.